Shri swami samarth जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
Shri swami samarth. मी नवापूर केंद्रात 10 वर्षापासून सेवेकरी आहे. माझे नाव प्रतिभा प्रभाकर शिरसाट आहे. मी ताजा अनुभव सांगते. आम्ही एक महिन्यापासून माऊलीच्या आगमनासाठी अगरबत्तीची सेवा सुरू केली आहे. त्या सेवेचा मी अनुभव सांगते. 2 दिवसापूर्वी माझी मुलगी तापाने खूप फणफणली होती आणि ती हॉस्टेलला असते, तर माझं चित्त लागत नव्हतं. डॉक्टरांनी तिला 2 दिवस ताप उतरणार नाही असं सांगितलं होतं आणि 5 दिवस तिला खूप जपावं लागेल असंही सांगितलं होतं. पण मला अगरबत्तीची सेवा पण पूर्ण करायची होती आणि रथयात्रेत पण सामील व्हायचं होतं. माझे पाय इकडे, मला द्विधा मनस्थिती झाली होती. माझे पाय म्हणजे वळत नव्हते केंद्राकडे. काय करावं, मुलीकडे जावं की रथयात्रेत जावं हे कळत नव्हतं. मी महाराजांना सांगितलं, तुम्हाला जर माझ्याकडनं सेवा करून घ्यायची असेल तर माझ्या मुलीला तुम्ही सांभाळा, असं म्हणून मी अगरबत्तीची सेवा पण पूर्ण केली आणि रथयात्रेत यायला निघाली. तेव्हा माझ्या मुलीचा फोन आला की आई, मला आता बरं वाटतं आहे आणि तू काही काळजी करू नको आणि तू मला भेटायला पण येऊ नको, तू तुझी सेवा पूर्ण कर. हा माझा फार मोठा अनुभव आहे. Shri swami samarth.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अनन्याश्चिंतयन्तो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्.